नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
असो, आम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये असतो. माझा तालुका मोर्शी आहे, वरुडच्या भागाला. एवढ्या लांबून तुमच्यापर्यंत आलो. सकाळपासून निघालो, आठ ते नऊ तास तास लागले यायले. शेवटी मग सिल्लोडला आलो. भराडी गाडी हे वाकी गाडी लागली होती पटी. तर मग योगेश दादांना फोन लावला, आमच्या गाडीमध्ये काही गाडी नेऊ नका, मीच गाडी घेऊन तिकडे येऊन राहिलो. आणि योगेश दादानं घरी नेलं, चहापाणी वगैरे केलं, पुन्हा इकडे आणलं. यायला माहीत झालं का इथे एवढी व्यवस्था होणार आहे का? पंक्त्या जास्त मोठ्या मोठ्या होऊन राहिल्या होत्या. म्हणलं हिचं लक्ष की आपल्यावर राहणार नाही, आपण काही मोरे मोरे करावं नाही म्हणून महाराज म्हणून वापरलो नाही आणि तुम्हाला काही दिसलो नाही. जे भेटलं ते खाल्ल्याशिवाय राहिलो नाही, त्याच्याच समाधान मानायचा प्रयत्न केले. चटणी भाकरी भाग्याने भेटते माणसाले, चटणी भाकर होती म्हणून आपण इथपर्यंत आलो आहे. चांगलं नेहमीच खातो आपण, ते वय तर आपण जगलो म्हणा. मग तिची आठवण मला आली आज आणि मी पद्धतशीर जेवण झालं. आणि आता अभंग आपला असा होता, इहलोकीचा हा देह देव इच्छिता देव आहे, धन्य आम्ही जन्मालो दास विठोबा झालो, आयुष्याच्या साधने सच्चानंद पदवी घेणे, तुका म्हणे पावटणी करू स्वर्गाची, धन्य आम्ही जन्मालो दास. या अभंगाच्या आधारानं दोन तास जे काही मला बोलता आलं बोलण्याचे प्रयत्न केले. काही चुकलं असेल तर माझी चूक माझ्या पदरामध्ये घाला. मी कीर्तनकार नाही, कीर्तनकार झालो नाही, होणार नाही, होतही नाही, व्हायची इच्छाही नाही, आणि झालं तर काही फायदाही नाही. रिकाम्या जागा भरा, असा तडी असेल फोन करा, सर्वांनी भजन करा. जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल.